नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
कोपरगाव शिर्डी परिसरात चैन स्नॅचिंग करणारे चार सराईत आरोपी पोलिसांनी जेरबंद केले असून त्यांच्याकडून दहा लाख रुपये किमतीचे शंभर ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिन्यांसह मुद्देमाल जप्त केलाय. नगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या एल सी बी पथकाने ही कारवाई केली आहे. दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी गीता गोविंदराज नटराजन, राहणार तिरुपती स्ट्रीट, सौकारपेठ, चेन्नई व त्यांचे पती असे साईबाबा समाधी दर्शनाकरिता पिंपळवाडी रोडने पायी जात असताना समोरून अनोळखी दोन इसम मोटरसायकलवर येऊन मोटरसायकलवर पाठीमागे बसलेल्या इसमाने फिर्यादीच्या गळ्यातील नऊ लाख रुपये किमतीची दहा ग्रॅम वजनाची सोन्याची चैन व वीस ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र ओढून नेले. याबाबत शिर्डी पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत हा गुन्हा योगेश सीताराम पाटेकर, राहणार वडाळा महादेव, तालुका श्रीरामपूर याने त्याच्या साथीदारासह केला आहे. तो त्या साथीदारासह चोरी केलेल्या सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी अशोकनगर फाटा येथे येणार आहे अशी माहिती मिळाल्याने पथकाने अशोकनगर फाट्याजवळील रेल्वेच्या पुलाजवळ दोन मोटरसायकलजवळ तीन पुरुष व एक महिला संशयितरित्या उभे असलेले दिसले. या चारही संशयितांना पथकाने ताब्यात घेतल्या. ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे योगेश सीताराम पाटेकर, राहुल माणिक अमराव, राहणार अशोकनगर, तालुका श्रीरामपूर, योगेश बाबूराव नांगरे, राहणार मनोली, तालुका श्रीरामपूर व पद्मा अशोक पिंगळे, राहणार अशोकनगर, तालुका श्रीरामपूर असे असल्याचं सांगितले. त्यांनी अंगझडती घेतली असता वरील गुन्ह्यातील सोने विक्रीसाठी घेऊन आल्याचे सांगितले. चारही आरोपितांचे ताब्यातून तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पन्नास ग्रॅम वजनाची सोन्याची चेन, साडेतीन रुपये किमतीचे पन्नास ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, पंच्याहत्तर हजार रोख व सव्वा लाख रुपये किमतीची यमाहा मोटरसायकल तसेच एक लाख रुपये किमतीची विना नंबर होंडा युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण दहा लाखांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर केलाय. पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करीत आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर, अहमदनगर.